उपस्थित सर्व शेतकरी दादानो आणि ताईनो, नेहमीसारखं मी काही जाहीर सभा घ्यायला आलेलो नाहीये, कारण जाहीर सभा म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे तांजाम असतो मोठा, मग मोठं व्यासपीठ असतं, मग त्याच्यासमोर काय असतं ते डी डी झोन असतो आणि मग त्याच्यानंतर पलीकडे तुम्ही लोक असता. मी काय आज मत नाही मागायला आलेलो आहे, मी तुम्हाला हिंमत द्यायला आलेलो आहे, हिंमत द्यायला आलेलो आहे. कारण आजपर्यंत तुम्ही म्हणजे खास करून धाराशिव, मग त्याच्यात औसा पण आपल्या धाराशिव या लोकसभेच्या ह्याच्यात आला आणि औसाने पण आपल्याला मागे आमदार दिलेला आहे, पण कोणी काय दिलं नाही दिलं यापेक्षा माझं कर्तव्य आहे की जे काही माझ्या हातामध्ये अधिकार असतील त्या अधिकाराचा उपयोग माझ्या जनतेसाठी, माझ्या शेतकऱ्याच्या हितासाठी करायचा. आणि म्हणूनच जो सारखा एक उल्लेख होतोय की तुम्ही जी काय कर्जमाफी केली होती, तुम्ही जी काय, तुम्ही म्हणजे आपल्या सरकारने, पण तुमच्याच आशीर्वादाने केली होती, नाही तर मी पोहोचलो कसा असतो तिथपर्यंत, बरोबर ना? नाही तुम्हीच मला तिथे तिथे नेऊन बसवलं होता, मी नव्हतं जाऊन बसलो, मी काय एकटा जाऊन बसणार तिकडे. आज आता परिस्थिती अशी आहे की संकट आल्यानंतर सगळे फोटो काढायला येतात, मग त्यांचे फोटो लावून मदतीचं कार्य होतं, बरोबर ना? आपल्याला वाटतं म्हणजे आम्हाला शहरामध्ये असं वाटतं अरे बापरे काय मोठं काम चाललेलं इकडे, हा मोठा माणूस दिसतोय, कसला मोठा माणूस. आज आता दिवाळीनंतर मी मागेच म्हटलं होतं की सर्व मराठवाड्यात, आता मराठवाड्यात फिरतो म्हटल्यानंतर मला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे शेतकरी बोलवायला लागले, साहेब आमच्याकडे पण या, आम्हाला सुद्धा काय मिळालेलं नाही. मग नेमकं पैसे जात आहेत कुठे? ज्या भ्रष्टाचाराच्या कथा आपण ऐकतोय, हजारो कोटींचा भ्रष्टाचार होतोय, हजारो कोटी. म्हणजे मुंबई महापालिका तर लुटून खाऊन टाकली त्यांनी, कॉन्ट्रॅक्टरच्या मागे कॉन्ट्रॅक्टर. आता ओम दादा तू बोलला ते बरोबर आहे, अदानीच्या सिमेंटच्या पोत्याला कधी हमी भावापेक्षा कमी भाव मिळतो का? हा, आता माझा आपत्तीग्रस्त शेतकरी आहे, त्याला घर बांधायचंय, घर वाहून गेलं, सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी भाव मिळतोय, म्हणून त्याच्या घराला घर बांधण्यासाठी सिमेंटच्या पोत्याचा भाव कमी होतोय का? नाही. यांचे सगळे बगल बच्चे मस्त कमावून ऐश आरामात राहत आहेत आणि उन्हामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त झालेले शेतकरी मरमर मरतो, मेहनत करतो आणि तो काही भीक नाही मागत आहे. जर तुमच्या कष्टाला योग्य भाव मिळाला, ज्याला हमी भाव म्हणा, तर तुम्हाला कर्जाची, कर्ज फेडण्याची काही चिंता लागेल?
अजिबात नाही. पण एक तर सगळं करून प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही हे सगळं सोनं पिकवायचं आणि सोनं एका रात्रीमध्ये मातीमोल होऊन जातं. आता माती पण वाहून गेली, मग मोल कसलं? म्हणजे खरडून गेलेली जमीन आहे, त्या जमिनीचं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. मागे मी फिरत होतो, मला तुमच्यापैकी आता तुम्हीच सांगा मला, कारण आम्ही त्या बाबतीत अडाणी माणसं, शहरी बाबू. मागे माझ्यावरती टीका होत होती, याला शेतीतलं काय कळतंय, नाही कळत, म्हणून मी शेतकऱ्यांच्या मध्ये जाऊन उभा राहू शकतो. तुम्हाला कळतं तर तुम्ही येऊन उभे राहून दाखवा. सांगतो ना, येतो ना. अरे बाबा, फार प्रेम दिसतं तुमचं. सांगतो, थांबा थांबा, चला एक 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 जरा आत्ता आत्ता जरा कुठे पोतडीत एक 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 गोष्टी काढायला लागलो. मला पहिलं तुमच्या दुःखाबद्दल बोलू द्या. आता लाडक्या बहिणीत नाही, माझं मत आहे लाडकी बहीण नका बंद करू. ऐका, अरे ऐक ना दादा, ऐक ना दादा. आता एक दोन गोष्टी मी तुम्हाला मुद्दाम ऐकवतो आणि आणि कर्जाचं बघूया. एक मिनिट.
सिंचन घोटाळा सत्तर हजार कोटीचा केला अजित पवार.
थांबा, थांबा.
त्यांचं झाकून जाते, शेतकऱ्याचं झाकून जात नाही.
थांबा.
आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा कोरा.
झाला का? टाळ्या बाजूला, टाळ्या बाजूला ना टाळ्या. मग हेच हेच तुम्हाला मी सांगतोय, जसं निवडणुकीच्या आधी शेत शेतकऱ्यांचा सात बारा करू, कोरा कोरा कोरा. आता लोक विचारतात, शेतकरी विचारतात, आता कुठे पाण्याला चोरा? हा मत चोरा, मत चोरी करून सत्तेवर आलाय. तसंच माझं मत आहे उलट आहे, लाडकी बहीण योजना बंद करू नका. पण निवडणुकीच्या आधी जे सांगितलं होतं की आम्ही आमच्या लाडक्या बहिणीला पंधराशे नाही तर एकवीसशे रुपये देऊ, या नाही तर पुढच्या महिन्यापासून माझ्या प्रत्येक बहिणीला एकवीसशे रुपये द्या, बरोबर? पण आमचं म्हणणं काय, आमचं म्हणणं काय की आता शेतकऱ्याचं जे नुकसान झालं त्यांना भूतो ना भविष्य. असं संकट यापूर्वी मराठवाड्याच्या मी अगदी जे वयोवृद्ध शेतकरी आहेत त्यांना मी विचारलं, त्याला आमच्या आयुष्यात कधी असं संकट आलं नव्हतं, कधीच नाही. म्हणजे आतापर्यंत मराठवाडा हा अवर्षणग्रस्त होता, थोडासा दुष्काळी म्हणा पाहिजे तर. पण आता जो काही पाऊस आला, काल सुद्धा फिरलो, त्यांनी मला सांगितलं नदी पात्रातनं पाण्याचे लोंढेच्या लोंढे जे वाहून आले आले लोटच्या लोट, त्यांनी जमीन खरडून गेली, विजेचे खांब उद्ध्वस्त झाले, पूल पडले, सगळं पडलं, रस्ते वाहून गेले. आणि मी तुमच्यामध्ये येऊन तुमची व्यथा विचारताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात उद्धव ठाकरे टोमणे मारतात, शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे. टोमणे हा टोमण्याने पण टोला जरूर मारणार, हा टोलाच मारायचा आहे. माझ्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत, हा टोमणा आहे काय? हा बरं, आता मी फिरतोय, मी कुठे माझं कौतुक सांगतोय, कर्जमुक्ती केली तुम्ही सांगताय. मी त्यावेळेला फिरलो का ए मिळाली की नाही, मिळाली की नाही, मी नाही केला असं पाप, कारण माझं कर्तव्य केले का उपकार नव्हते केले, बरोबर? तेव्हा हे कसं करत होते, लाडकी बहीण सगळ्या महिलांना गोळा करायचे, मिळाले की नाही, मिळाले की नाही. मग महिला पण विशेष साध्या आहेत त्या, त्यांनी केला त्यांचा सत्कार, हो मिळाले मिळाले आणि देऊन बसली मत. पण स्वतःची टिमकी तेव्हा वाजवली या लोकांनी. आता का नाही विचारायले लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळतात की नाही पैसे? आता का नाही विचारायले शेतकऱ्याला? पॅकेज मध्ये एकतीस हजार किती आठशे कोटी, म्हणजे आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज जाहीर केलं. जाहीर करायला कोणाचं काय जातंय? पण जाहीर केलेल्यातल्या एकतीस हजार आठशे कोटी पैकी तुमच्या हातामध्ये प्रत्यक्ष किती आले, ज्या दिवशी ते सगळे येतील त्यावेळेला मुख्यमंत्रीपेक्षा आनंदी मी असेल.
वीस हजार कोटी तर साहेब ती रस्ते पूल आणि त्यालाच दिलेत, बाकी पैसे मिळणार नाहीत.
म्हणजे कोणाला शेतकऱ्याला दिले का कॉन्ट्रॅक्टरला?
कॉन्ट्रॅक्टर मोठे केले.
विकास याला म्हणतात विकास.
हा विकास
शेतकरी मेला तरी चालेल, शेतकऱ्याच्या उरावरनं नाही तो आता शक्तीपीठाचा तो आहे वेळ तिथे एक तो प्रश्न.
आता एल I C ला
सुपीक जमिनी बिमिनी काही बघत नाही, त्याच्यावरनं रस्ता शेतकऱ्याच्या उरावरनं रस्ता नेऊ, शेतकरी मेला तरी चालेल पण माझा कॉन्ट्रॅक्टर मित्र जगला पाहिजे, याला मुख्यमंत्री म्हणतात विकास. आणि आज मी फिरतोय तुमच्याकडे, मी फिरायला लागल्यानंतर सगळे सगळ्या त्या भाजप त्यांचे सगळे ते मिंदे आहेत कुबड्या. नाही आता अमित शाह म्हणाले, मी नाही म्हणाल, कुबड्या कोण म्हणाले त्यांना? त्या कुबड्यांना सुद्धा आता फोड आले अंगावर टरटरीत आणि म्हणायला लागले या निमित्ताने का होईना पण उद्धव ठाकरे घराबाहेर पडले. मला त्यांना सांगायचे की अहो तुम्ही तुमच्या स्वतःच्या घराकडे पण जरा मध्ये मध्ये बघत जा, पंचायत होते नाही तर. कारण घर सोडून हे कोण मला सांगणार आहे? यांनी पक्ष बदलणारे लोक, पन्नास खोके घेणारे लोक, सत्तेसाठी दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो यांना वारंवार, घरदार सोडून दिल्लीत जाऊन मुजरा करावा लागतो. आमचे मुख्यमंत्री शेतकऱ्याला पॅकेज मिळाले की नाही विचारण्यापेक्षा बिहारमध्ये जाऊन प्रचार करतायत. म्हणजे ही लोक यांना जर का मी उद्या मला जर का घरी बसून, मग मी घरी बसून माझा महाराष्ट्र वाचवला, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्याची कर्जमुक्ती केली, मी घरी बसून माझ्या शेतकऱ्यांना आणि गोरगरिबाला शिवभोजन थाळी सुरू करून दिली होती, काय काय केलं होतं. हे तुम्ही म्हणजे ही सगळे भाजप आणि त्याची पिलावळ दुनियादारी करत फिरतायत, मग तुम्ही फिरून सुद्धा शेतकरी तुमच्या विरुद्ध का चिडलाय? का चिडलाय शेतकरी? का तुम्हाला आज शिव्या घालतोय? आणि मी घरी बसून आज पहिल्या प्रथम बाहेर पडला म्हणत असेल तर हे दुनियादारी करणारी लोक यांना मी बाजार बसवे म्हणतो. हे बाजार बसवे लोक तुम्हाला काय आयुष्यात सुख देणार आहेत? हे बाजार बसवे, बाजार बुडगे लोक इथे सगळे या पक्षातल्या त्या पक्षात, त्या पक्षातल्या त्या पक्षात, म्हणजे जिथे खोके मिळतील तिकडे जात आहेत. पण माझ्या शेतकऱ्याला काय, हे सगळे घेऊन बसले पन्नास पन्नास खोके आणि जबरदस्त भ्रष्टाचार. या गोष्टी मी तुम्हाला मुद्दामून विचारायला आलो. एक तर पॅकेज मधले काही पैसे मिळाले का नाही? मला आता खरं पाहिजे, कारण चॅनलवरनं चॅनल हे सगळ्या जगाला दाखवत आहे. पॅकेज मधला एक पैसा मिळाला असेल आनंदाने सांगा मिळाला, खरं सांगायचं. खरडून गेलेल्या जमिनी जमिनीला काही मिळालं?
झाले नाहीत साहेब ते.
जी गुरंढोरं वाहून गेली, जनावरं वाहून गेल्या, दुभत्या गायी वाहून गेल्या, बैल वाहून गेले, कोंबड्या वाहून गेल्या, शेळ्या वाहून गेल्या, मुलाबाळांची पुस्तकं वाहून गेली, घरं वाहून गेली, घर शेतीतली माती वाहून गेली. मिळालं काय? पीक विम्याचे पैसे तर मिळाले ना? अरे नाही कसे, मला तर माझ्याकडे पुरावे आहेत. म्हटलं तरी देखील आता फेडणार कशाच्या आधारावरती? विकायला आहे काय सोयाबीन घरात आहे काय? हा, कापूस राहिले शिल्लक? काहीच नाही राहिलेलं. म्हणजे मला थोडंफार जे काय कळतं, अजूनही हमी भाव जाहीर झाला असेल नसेल, पण खरेदी केंद्र ही कधी सुरू होणार तोपर्यंत व्यापारी बसलेला असतो, तो तुमच्याकडनं स्वस्त दरात घेतो आणि केंद्र उघडल्यानंतर त्या दरात तो विकून टाकतो. मरतो कोण? शेतकरी. सगळ्यांचेच सगळ्यांचेच अडचणी आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांची अडचणी आहेत, कांदा, द्राक्ष, फळबागायतदार सगळे, जिरायती बागायती सगळे. आणि म्हणून मी तुम्हाला खास करून सांगायला आलोय, आम्ही तर लढणार. विधी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होईल तेव्हा तर आम्ही धारेवर धरू. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मतदान आणि निर्धार तुम्ही करणार आहात, मग ताई मंडळी पण करणारच, कारण तुमचं घरदार वाऱ्यावरती पडले. आता जसं मगाशी ओमदारांनी सांगितलं की पहिल्यांदा सरसकट सगळ्या महिलांना देत होते पंधराशे पंधराशे पंधराशे. आता त्याच्यात सुद्धा काही म्हणजे त्याच्यात सुद्धा घोटाळा केला, काही बापे घुसवले त्यांनी.
दोन महिन्यापूर्वी सत्तर हजार महिन्याला टाळले त्यांनी आणि आता परत घेतलेत, असं काय कायदा?
मग
लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलं शेतकरी आमचे बाल नवरे आमचंच कुंकू पुसायला चालले ते. आणि काय करायचं मग? आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आम्हाला लाडक्या बहिणीला काय करायचं?
ऐका, नाही नाही, मी मी आता बोलायचं थांबवतो, तुम्ही फक्त एक व्यथा मांडा, बरोबर आहे.
हो मानते की.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आता लाडक्या बहीण म्हणजे मी काल म्हटलं उपमुख्यमंत्रीचं संविधानिक पदच नाहीये, त्याच्यामुळे एक आहे अनर्थ मंत्री, एक आहे नगर भकास आणि तिसरा ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते घराघरात भांडणं लावणारे गृहकलह मंत्री.
पटतंय की नाही पटत? पटतंय ना? कारण पहिल्यांदा सगळ्या भगिनींना सरसकट दिले होते पंधराशे पंधराशे पंधराशे. आता केवायसी करायची, त्याच्यानंतर कुटुंबातल्या दोन जणींना मिळणार, दोन जणींना द्यायचं कोणी ठरवायचं कुटुंब प्रमुखांनी. म्हणजे भांडण कोण लावणार घरात?